स्थानिक स्वराज्य संस्थेचे आरक्षण जाहीर झाल्यानंतर रायगड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसने अर्थात अजित पवार गटाने जोरदार मोर्चे बांधणी करायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे. सर, आरक्षण पडलेलं आहे, पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्यामध्ये झेडपीमध्ये सत्ता यावी या दृष्टीने मॅरेथॉन बैठक आणि मोर्चे बांधणी, कसं तुमच्या नेतृत्वाखाली निवडणुका होत आहेत?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सोडत झालेली आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. परंतु ही सोडत होत असताना आम्ही स्वतः महायुतीमध्ये काम करतोय. महायुतीमध्ये चार पक्ष आहेत, त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे शिवसेना असेल, आर पी I असेल, सर्वांना एकत्रित घेऊन आम्हाला या निवडणुकीला खऱ्या अर्थाने सामोरे जायचं आहे. परंतु आमच्या पक्षाची संघटना आणि संघटन मजबूत करण्यासाठी आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, प्रामुख्याप्रमाणे चांगल्या पद्धतीने काम करतायत. आमची संघटना मजबूत होते आणि आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत.
सर, काल शिवसेनेचे नेते म्हणतायत पुन्हा एकदा आम्ही त्यांची मवाळ भूमिका जी आक्रमकतेने होती ती कुठे मवाळ दिसते?
आमच्या पक्षाचे प्रांत अध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा आमच्या पक्षाचा पूर्ण निर्णय घेत असतात. आणि महायुतीमध्ये तीन प्रमुख नेते आहेत, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय फडणवीस साहेब असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे महायुतीचा निर्णय घेतील. त्यामध्ये कुठल्या पक्षाची मावल भूमिका असेल, कुठल्या पक्षाची जाल भूमिका असेल, हे आपल्याला इलेक्शनच्या काळामध्ये समजेल. जो पक्ष महायुतीमध्ये असेल त्यांच्या त्यांना सोबत घेऊन आम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहोत.
राष्ट्रवादीचा एकच लोकप्रतिनिधी आहेत आदिती तटकरे, मग त्यांनी फॉर्म्युला काढला, एक आमदार असल्यामुळे त्यांना संख्याबळ कमी देण्यात यावं अशी जी मागणी शिवसेना नेतृत्व, भाजपचे तीन आहेत आणि शिंदेचे शिवसेना तीन आमदार आहेत, मग तुम्हाला संख्याबळ किती अपेक्षित आहे झेडपीच्या निवडणुकी संदर्भामध्ये?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, आपल्या सर्वांना माहित आहे. जरी आमचा आमदार एक असेल तरी अनेक वेळा या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय साहेब असतील, आदरणीय ताई होते आहेत, परंतु जो त्यांनी जो फॉर्म्युला काढला आहे तो फॉर्म्युला फक्त त्यांच्या बोलण्यापुरता फॉर्म्युला आहे. त्यामध्ये पक्षाचे तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते असतील त्याचा निर्णय घेतील. आपल्या सर्वांना माहिती आहे, ज्या पक्षा ज्या मतदारसंघामध्ये, गणामध्ये, गटामध्ये ज्या पक्षाची ताकद जास्त आहे त्याला उमेदवारी देणं गरजेचं आहे आणि निवडून आणणं गरजेचं आहे. असं काही घडत नसतं आणि आमच्या पक्षाचे प्रमुख मान्यवर आहेत याचा निर्णय घेतील.
सर, काय आता झेडपीच्या निवडणूक आहे, पंचायत समिती या संदर्भात मेळावा वगैरे काय होणार आहे का आगामी काळामध्ये? काय याच्या संदर्भात मोर्चेबांधणी कशा दृष्टीने असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेसची?
रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची संघटना तर मजबूत आहेच, परंतु अधिक बलगट करण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. आणि जसं जसं आम्हाला आदरणीय तटकरे साहेब असतील, आदरणीय आदिताई असतील, आदरणीय अनिकेत भाई असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पक्षाचं संघटन मजबूत करतोयच. आणि संघटन मजबूत करत असताना आम्हाला ज्या ज्या परिसरामध्ये, ज्या ज्या गटामध्ये, गणामध्ये आम्ही आम्हाला वाटतं आमचा पक्ष कमी आहे तिथं आम्ही प्रामुख्याने लक्ष देऊन आमचा पक्ष मजबूत करतोय. आम्ही आत्ता कधीही जरी निवडणूक लागल्या तरी आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीसोबत निवडणूक महायुतीसोबत घेऊन आम्हाला निवडणुकीला आम्ही सज्ज आहोत.
शेतकरी कामगार पक्षासोबत जाण्याचा काय असा विचार वगैरे, जरी तटकरेंची मतभिन्नता असली तरी काय नवीन एक प्रस्ताव, कारण तुमची युती होती झेडपीमध्ये आणि झेडपीचा जिल्हा हे अध्यक्ष कोण होणार?
हा निर्णय निवडणुकीनंतर होईल आणि हा निर्णय घेण्याचा अधिकार आमच्या पक्षाचे नेते आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय दादा हे घेत असतात.
ओके, हे होते सुधाकर घारे. त्यांनी सांगितलं जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस जोरदार मोर्चे बांधणी करत आहे आणि सुनील तटकरे यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस रायगडामध्ये नंबर वन होईल असा त्यांना विश्वास व्यक्त आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर बाडेसह विकास मिळणे, साम टीव्ही, कर्जत, रायगड.